आग्र्याला मी एक वेळेस छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी गर्जना केली होती, तर पाच हजार रुपये.
ते खाली बसा सगळे.
अखिल कोट ब्रह्मांड नायक अकारण करुणा वरुणालय भक्तवांछा कल्पतरू तडिद्वित विनंदित ब्रजललाचंद भगवान प्रभुरामचंद्रांच्या भगवान श्रीकृष्णाच्या सर्व देवी देवतांच्या असीम कृपेने आणि भगवान मारुतीरायांच्या असीम कृपेने आपल्या सर्वांच्या अंतःकरणामध्ये एक मंदिर आपल्या गावामध्ये सुंदर निर्माण व्हावं अशी सत्यसंकल्प अंतःकरणामध्ये तुमच्या उद्भवित झाला, प्रकट झाला आणि तो पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी भूदान देणारे ही नावं आत्ताच मी ऐकली, रामराव देवराव डाके, प्रल्हाद देवराव देवराव डाके, विलास देवराव डाके. अशा सत्यसंकल्पासाठी जे दान दिलं जातं ते दान खूप सत्कर्मी आणि आपल्या जीवनामध्ये सर्वात आपल्याला यशस्वी, औदार्य, आयु आरोग्य प्राप्त करून देणार असतं. त्यामुळे एकदा या सर्वांसाठी खरंच जोरदार टाळी वाजवा. भगवान मारुतीरायांच्या चरणी हीच प्रार्थना करूयात की यांना हे सत्यसंकल्प अंतःकरणामध्ये आला आणि तो नुसता संकल्प अंतःकरणात आला नाही, तर त्यांनी केलेला संकल्प त्याची पूर्णाहुती आज केली. बस तुमच्या जीवनामध्ये मारुतीराय कुठल्याच गोष्टीची कधीच कमी पडू देणार नाहीत, हे मात्र त्रिकाल सत्य आहे.
वा वा.
त्यामुळं आणि तुम्ही सर्वजण ज्याची आराधना करण्यासाठी हे मंदिर या ठिकाणी बांधले जाणार आहे, पूर्ण ग्रामस्थ, फार हनुमंतराय फार जागृत देवस्थान आहे. सात चिरंजीवांपैकी एक चिरंजीवी देवता म्हणजे मारुतीराय आहेत.
विशेष दक्षिणमुखी आहे.
हो, आणि विशेषतः दक्षिणमुखी आहेत. फार जागृत देवस्थान मारुतीरायांचं. का? कारण की सात चिरंजीवी आहेत. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमानश्च बिभीषण कृपः परशुरामश्च सप्तैते चिरंजीविनः. त्यामध्ये हनुमंतरायांचा अग्रगण्य नंबर आहे. आजही हनुमंतराय अनेक भक्तांना साक्षात दर्शन देतात. जगामध्ये ज्याने थैमान घातले सध्याला बागेश्वर धामवाले, त्यांच्यावर कुणाची कृपा आहे? प्रभू हनुमंतरायांची कृपा आहे. आजही तुम्ही हनुमंतरायांचं नित्यस्तवन किंवा दर्शन चुकू देऊ नका. पहा, तुमच्या जीवनामध्ये कुठलंच संकट तुमच्या जीवनात संकट ठेवत नाहीत हनुमंतराय. ते प्रत्येक एन केन दृष्टिकोनातून ते पूर्ण करतात. ही हनुमंतराय जागृत देवस्थान आहेत. त्यामुळे भाग्यवान आहात की असा संकल्प आणि त्याला उपस्थित राहण्याचं सौभाग्य माझ्यावर नितांत प्रेम करणारं अतिशय गोड व्यक्तिमत्व, जे माझ्यासोबत नित्य सतत कुठल्याही कीर्तन सेवेसाठी कथेसाठी असतात, ते हरिभक्तीपरायण आपल्या गावचं गोड व्यक्तिमत्व, महाराष्ट्राचं गोड व्यक्तिमत्व, वारकरी संप्रदायाचं वैभव, जीवस्य कंठश्च शंकरजी महाराज फाटे, खरंच तुम्हाला धन्यवाद आहे. तुमच्यामुळं या सर्व मंडळींचं दर्शन या ठिकाणी झालं, कारण की आम्हाला गावही माहिती नव्हतं खरं सांगायचं झालं तर. इथून जात येतो होतो पण शंकर महाराजामुळे या ठिकाणी तुम्हा सर्व देवतुल्य माणसांचं दर्शन झालं आणि खूप छानही वाटलं इथं आल्याच्या नंतर. कीर्तन श्रवण केलं, सगळी गोड मंडळी आहे हरिभक्तीपरायण. मामांचा परिचय असा रोज धावता होता, पण आज विशेषतः समोरासमोर बाळासाहेब महाराज, आमच्यावर प्रेम करणारे दत्ता महाराज आहेत, उद्धव महाराज आहेत आणि सर्व ही तरुण मंडळी ज्यांनी हे भव्य दिव्य सार्वजनिक शिवजन्म महोत्सव सोहळा आता जगामध्ये सगळीकडे चाललेला आहे. रायगडी मंदिरी वसे माझा राजा, हा ह्या राजाचा जन्मोत्सव जगामध्ये थाटात होणार यात नवलच नाही, कारण की हे धर्मकीर्तन आणि धर्मसभा या देशामध्ये आपण घेऊ शकतो केवळ छत्रपती शिवरायांमुळेच. महाराष्ट्रात होते नवल नाही, अखंड देशभरामध्ये होत आहे. आग्र्याला मी एक वेळेस छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी गर्जना केली होती, तर पाच हजार रुपये जर्मना मी भरलेला आहे, कारण की शिवाजी महाराजांचा जयकारा लावायचा नाही, कारण की तो लाल किल्ला आग्र्यामध्ये जिथं आपल्या शिवरायांना बंदी बनवलं होतं त्या औरंग्याने, तिथं आम्ही फक्त अंतःकरणापासून जोरदार जयकारा केला होता छत्रपती शिवाजी महाराज की जय, तो पाच हजार रुपये दंड आमच्याकडून घेतला होता. पण आपल्या महाराष्ट्राचे सध्याचे जे मुख्यमंत्री त्यांनी शपथ घेतली त्यांच्या मातेची की जिथं छत्रपती शिवराय आपले अटक केले होते तिथं जगातलं सर्वात मोठं, कुणी त्या ताजमहलला जाणार नाही, पण शिवरायांच्या स्मारकाला तिथं मस्तक टेकवण्यासाठी प्रत्येकजण देशातला जाईल असं स्मारक उभा करतो. असं धर्म परिवर्तन फार महत्वाचं आहे आपल्यामध्ये, जे धर्मजागरण झालं पाहिजे आणि ते याच कार्यक्रमातून होणार आहे. सुंदर आयोजन नियोजन झालं. सर्व तरुण मंडळींना सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि भविष्यामध्ये हे कार्य असंच अखंड आदरणीय आमचे शंकर महाराजांच्या माध्यमातून वाढत जावो अशी उत्तरोत्तर अजून प्रगती या गावामध्ये धर्मकीर्तनामध्ये होत राहो अशी संकल्पना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
चला जीवन साहेब.